लोकांच्या पाठीशी तुम्ही उभं राहता. ते इतके दिवस आमच्यात होते, मला विचारलं मग की बाबा ते एबी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले 53 लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय? सगळे माझ्याकडे पाठवा, तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा? त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते, माझे मुस्लिम बांधव बसतील, माझ्या लाडक्या बहिणी बसतील, माझे तरुण तरुणी बसतील, माझे वडीलधारी बसतील आणि ते सगळे ठरवतील ना. अशी एकट्याची मक्तेदारी नसते बाबांनो. मी पण माझ्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पण तरी उमेदवार ठरवताना खासदारकीचे, आमदारकीचे, नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे आपण चार लोकांना विचारतो, ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही त्यांना विचारतो, बाबा ह्याचं बॅकग्राऊंड कसं आहे. शंका आली तर पोलिसांच्याकडनं रिपोर्ट घेतो, बाबा ह्याचा रिपोर्ट कसा आहे ती सांग. नाहीतर लोक म्हणायचे काय तोंड वर करून बोलतोय आणि कसले दिलेत उमेदवार. लोकांनी पण त्या उमेदवारांच्या बद्दल एक चांगल्या प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे.
30 वर्षामध्ये काय केलं असा आरोप देखील अजितदादांनी काल केलेला होता.
35 वर्षांमध्ये जे केलं आहे ते लोकांसमोर आहे. 35 वर्षात 7 वेळा निवडणुका होतात आणि त्या निवडणुकीत गेल्या 5 वर्षात काय केलं आणि पुढच्या 5 वर्षात आपण काय करणार आहेत याचं विजन आपल्याला लोकांसमोर ठेवावं लागतं आणि तो विश्वास लोकांमध्ये असल्यामुळंच 80-90% सीट हे आपले नेहमी लोकांनी निवडून दिलेले आहेत. आणि 35 वर्षात काय केलं हे बीडची जनता येणाऱ्या निवडणुकीत दाखवून देईल.
भैया, अजित पवार असं म्हणाले की असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला.
हे पक्ष काय माझ्या काकाचा आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि AB फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे. हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारिणीची काहीतरी मिसफीड हे दादाला त्यांनी केलं आहे. मी दादांना स्वतः बोलण्याचा या बाबतीत प्रयत्न केला होता. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही किंवा त्यांनीसुद्धा तशी विचारणा मला काही केली नाही. आता त्यांना प्रीफीड आधी कोणी केला असेल आणि त्यातून आधीच तुम्ही काही डिसिजन घेऊन ठेवले असतील तर मी त्याच्यात काय करू शकत नाही. पक्ष हा माझा नाही, त्यांच्याच काकांचा आहे आणि तो ते व्यवस्थित सांभाळावा त्यांनी आणि खालच्या लोकांचं काय जे म्हणणं येतं आहे त्याची शहानिशा करावी, म्हणजे त्यांना सत्य परिस्थिती काय ती कळून येईल.
भैया.